हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी घेते फॅमिली म्हणजेच कुटुंब आणि आपल्या कुटुंबाबद्दलची वाक्य. करूया सुरुवात. एकूण 12 वाक्य लिहिली आहेत. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. प्रत्येक वाक्याबरोबर काहीतरी एक विशेष अशी टीप मी ऑफकोर्स नेहमीप्रमाणे सांगणारच आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत त्यासाठी पहा. आणखीन क्लिअर होईल. नुसती वाक्य कळून उपयोग नसतो, त्यामागे ग्रामर काय आहे, म्हणजे त्यामागे ते वाक्य असं का बनवायचं हे समजणं खूप महत्त्वाचं असतं. कारण ते जर समजलं कारण त्याच्या मागचं, तर तुम्ही स्वतःची वाक्य सहज बनवू शकता. नुसती वाक्य पाठ करून किती करणार मॅक्झिमम, त्यापेक्षा ते कारणच पाठीमागे समजलं की वाक्य कसं बनवायचं हे जे नियम असतात तेच जर समजले तर वाक्य आपली आपली आपण सहज बनवू शकतो बोलताना. आणि त्यासाठी तुम्हाला हे नियम, पाठची कारणं, बारीक सारीक काही असतील त्यातल्या tips त्या मी सहजपणे नेहमीच सांगत असते, शेवटपर्यंत सांगते, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. करूया मग आज सुरुवात आपण. फॅमिली, कुटुंब. I have a small family. I me, have म्हणजे माझ्याकडे आहे, माझ्याजवळ आहे, माझ्या मालकीची आहे अशा अर्थी हॅव हे क्रियापद आहे. अ स्मॉल फॅमिली छोटं कुटुंब, माझं छोटं कुटुंब आहे मराठीत अर्थ त्याचा. ओके, दुसरं वाक्य आता, He has a big family. He म्हणजे तो, हॅज क्रियापद, परत त्याच्याकडे आहे किंवा त्याचं आहे असं जे असतं ते म्हणून हॅज. अ बिग फॅमिली मोठं कुटुंब, त्याचं मोठं कुटुंब आहे किंवा त्याचं कुटुंब मोठं आहे असा मराठीत अर्थ. आता एक टीप लगेचच सांगते. हॅव आणि हॅज दोन्ही जी क्रियापदं आहेत, दोन्ही वर्ब्स आहेत, ती टू have या मुख्य वर्बची क्रिया रूपं आहेत. पहिलं तर हॅव जसं आहे तसंच येतं, कारण हा काळ ॲक्च्युली ह्या सगळ्याच याच्यात जो काळ आहे तो काळ आहे simple present tense. Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळात आपण नेहमी जे आपण रोज करतो, नेहमी करतो, सवयीने करतो अशा सगळ्या गोष्टी किंवा ज्या वस्तुस्थिती आहेत, फॅक्ट्स आहेत, त्या आपण नेहमी सांगत असतो. आणि म्हणून माझं लहान कुटुंब आहे ही फॅक्ट आहे, वस्तुस्थिती आहे, ती बदलणार नाही आहे. म्हणून वाक्य करताना आपण साध्या वर्तमान काळात. तसंच He has a big family, त्याचं मोठं कुटुंब आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती झाली आणि म्हणून आपण ते वाक्य साध्या वर्तमान काळातच बनवायचं.
साध्या वर्तमान काळाची रचना अगदी सोपी आहे वाक्य बनवण्यासाठी. पहिला नेहमी कर्ता घ्यायचा, नंबर सेकंडला दुसऱ्या जागी नेहमी क्रियापद घ्यायचं, मुख्य क्रियापद, आणि पुढे जे काही म्हणायचं असेल जास्तीचं ते पुढे लिहायचं आपण. सोपी रचना, अतिशय सोपा असा हा काळ आहे, रचना अतिशय सोपी आहे. त्याचप्रमाणे इथे पण तसं झालं आहे, आय हा कर्ता झाला, हॅव क्रियापद झालं. पुढे माझ्याजवळ काय आहे? अ स्मॉल फॅमिली, लहान कुटुंब. ही कर्ता झाला, हॅज क्रियापद झालं. त्याच्याजवळ काय आहे? अ बिग फॅमिली, त्याची मोठं कुटुंब आहे, त्याची फॅमिली मोठी आहे. फक्त फरक मी सांगत होते की आय असला की हॅव लागतं आणि ही असला की हॅज लागतं. दोन्हीचा अर्थ सेम आहे, आहेत पण सिम्पल प्रेझेंट टेन्समधलीच दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातली. फक्त लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की ही किंवा शी किंवा इट हे जर आलं तर तिथे नेहमी हॅज लावायचं. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कुठच्या काळात? साधा वर्तमान काळ. समजा या कर्त्याच्या जागी ही किंवा शी किंवा it he pronouns, सर्वनामं किंवा त्याच्या जागी नाउन्स, नामं आली तर आपण हॅव न लावता हॅज लावायचं. ओके. आणि मग बाकीचे उरतात काय, तर I, we, they, you यांना आपण हॅव लावायचं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी, ही, शी, इट ही सगळी झाली सर्वनामं म्हणजे प्रोनाऊन्स. त्या जागी नाम कसं येतं? ही म्हणजे मुलगा असेल किंवा पुरुष असेल, फॉर एक्झाम्पल रमेश असं नाव येऊ शकतं, माय फादर असंही येऊ शकतं. शी म्हणजे मुलगी असेल किंवा एखादी स्त्री असेल, स्मिता असं नाव येऊ शकतं किंवा माय सिस्टर असं येऊ शकतं. इट हे मात्र माणसांसाठी आपण नाही वापरत. फार तर कधीतरी बेबी, लहान बाळ असेल त्याला आपण it is a बाळ म्हणू शकतो. अदरवाईज ते प्राण्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठीच किंवा वस्तूंसाठीच वापरतात. मग ह्याच्या जागी नाऊन काय येऊ शकतं, म्हणजे एखादं नाम काय येऊ शकतं? The cat, the dog, the bird, काहीही. ओके. असं हे सर्वनाम असेल किंवा नाऊन असेल, काहीही असलं तरी हॅज लावायचं एक वचन असेल तेव्हा. तिन्हीही एकवचनी आहेत. हे महत्त्वाची टीप. आता आपण पुढे जाऊया. Third sentence, theirs is a joint family. Theirs म्हणजे त्यांची, हा झाला इथे कर्ता म्हणजे सब्जेक्ट. Is म्हणजे आहे, क्रियापद झालं. Theirs is त्यांची काय, पुढे अ जॉईंट फॅमिली, जॉईंट एकत्र कुटुंब, त्यांचं कुटुंब एकत्र आहे किंवा त्यांच्याकडे किंवा त्यांचं एकत्र कुटुंब आहे. कसंही म्हणावं, जसं मराठीत तसंच इंग्लिशमध्ये. एकच वाक्य दोन चार प्रकारे सहजपणे वेगवेगळ्या पद्धतीने पण अर्थ सेम ठेवून म्हणू शकतो आपण.
आता ह्या वाक्यात देअर्स हे मी अंडरलाईन केलं. का अंडरलाईन केलं? दे हे आपलं सर्वनाम आहे, त्या देचं रूप आहे their, THEIR, their म्हणजे त्यांचं, त्यांचे किंवा त्यांच्या किंवा त्यांची, ओके, किंवा त्यांचा अशा अर्थी. आता देअर्स, त्या देअरला अजून एस लावला. असा का लावला? कारण ते सर्वनाम जे आहे ते कर्त्याच्या जागी आलं आहे आणि म्हणून देअर्स त्यांची फॅमिली असं मला म्हणायचं आहे, म्हणून मी देअर्स केलं. Theirs is a joint family, त्यांचं कुटुंब एकत्र आहे. आता जॉईंट फॅमिली, एकत्र कुटुंब, ह्याचा अर्थ सगळ्यांना ऑफकोर्स माहिती आहे, तरीही एकदा सांगते नुसतं. आई बाबा आणि मुलं लग्न न झालेली असतात तेव्हा त्याला म्हणतात न्यूक्लिअर, विभक्त फॅमिली. आणि एकत्र फॅमिली म्हणजे काही फार मोठी फॅमिली हवी अशी गरज नाही आहे. आई बाबा मुलं, लग्न न झालेली मुलं आणि समजा कोणाची तरी आई जवळ राहत असेल तर तीसुद्धा जॉईंट फॅमिलीच म्हणतात. म्हणजे सासूबाई, नवरा, ती स्वतः स्त्री जी असेल ती आणि तिची एक किंवा दोन मुलं, पण त्या मुलांचं लग्न नाही झालं आहे अशी, तेव्हा ती एक माणूस जरी वाढलं तरीही ती जॉईंट फॅमिलीच असते. म्हणून त्यांची फॅमिली एकत्र फॅमिली, एकत्र कुटुंब आहे. आता number 4, hers is a nuclear family. परत सेम वे, हर्स म्हणजे तिचं, तिचं, तेव्हा आपण हर, शी हे आपलं मुख्य सर्वनाम झालं, त्या शीचं रूप आहे हर आणि हर्स परत त्या हरला एस लावला म्हणजे तिची, इज म्हणजे आहे, कर्त्याच्या जागी आली आहे म्हणून हर्स आलं ते, तिची आहे. काय आहे? अ न्यूक्लिअर फॅमिली, न्यूक्लिअर विभक्त कुटुंब आहे, तिचं विभक्त कुटुंब आहे असा त्याचा अर्थ झाला. परत न्यूक्लिअर मी म्हटलं तसं नवरा बायको आणि मुलं ज्यांची लग्न झाली नाही आहेत एवढीच जर राहत असली, नवरा बायको एक मुलगी, नवरा बायको एक मुलगा किंवा नवरा बायको दोन मुलं आहेत त्यांना, तर न्यूक्लिअर फॅमिली असते ती. मराठीत त्याला विभक्त कुटुंब असं म्हणतात. ओके, नेक्स्ट वन आता I love my family, हे सिम्पल झालं. आत्तापर्यंत हॅव आला, हॅज आला क्रियापद म्हणून, इज आलं, इज आलं आहे म्हणून परत हे पण आहेच असा अर्थ इथे पण. Is is, am किंवा इज किंवा आर, टू बी या क्रियापदाची रूपं वर्तमानकाळी जी आपण साध्या वर्तमान काळात वापरतो ती इथे is is आलं. आता इथे मात्र वेगळ्या प्रकारे आलं. आय म्हणजे कर्ता आहे ऑफकोर्स, लव हे आपलं क्रियापद आहे, मुख्य क्रियापद, मी प्रेम करते. पुढे माय फॅमिली, माझ्या कुटुंबावर, मी माझ्या कुटुंबावर प्रेम करते, I love my family. अशा पद्धतीने पण येतात वाक्य. ॲम, is किंवा आर हे येऊ शकतं, हॅव किंवा हॅज हे येऊ शकतं, किंवा सरळ सरळ डायरेक्ट एखादं क्रियापद तेही येऊ शकतं, मुख्य क्रियापद.
म्हणून तसं इथे आलं I love my family, मी माझ्या कुटुंबावर प्रेम करते. Next one, I am happy with my family. आता इथे ॲम आला बघा परत, वर देअर्स आणि हर्स आहे म्हणून इज आहे. इथे आय मी स्वतः, आयला आपण नेहमीच ॲम लावतो वर्तमान काळात, तसं I am मी आहे. काय आहे? हॅपी आनंदी आहे, मी आनंदी आहे. विथ my family माझ्या कुटुंबाबरोबर, बरोबर म्हणून विथ प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय, माझ्या कुटुंबाबरोबर मी आनंदी आहे असा त्याचा अर्थ झाला. Now next one, my mother stays with us. आता अजून एक परत गोष्ट, कर्ता काय या वाक्यात? माय मदर, माझी आई एकटी आहे. सर्वनाम काय येईल तिच्याऐवजी? माय मदर हे नाऊन आहे, नाम आहे. सर्वनाम घालायचं तर आपण घालू शी. आता परत इथे या स्टे हे क्रियापद जे आपलं आहे, स्टे म्हणजे राहणे, त्या स्टेला आपण एस लावला. विथ अस आमच्याबरोबर, अस हे रूप आहे वीचं, वी आणि अस, वी म्हणजे आम्ही, अस म्हणजे आमचं. इथे विथ आलं म्हणून आमच्याबरोबर, माझी आई आमच्याबरोबर राहते असा मराठीत अर्थ झाला. स्टे या क्रियापदाला एस का लावायचं त्याचं अजून एक कारण आहे. आता वर्तमान काळातच, साधा वर्तमान काळच असेल तरच ते लागतं, अदरवाईज लागत नाही. ही महत्त्वाची गोष्ट आधी लक्षात ठेवायची. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ काय असतं तिथे, याच्यासाठी मी सांगते, या स्टेजसाठी आय असेल, वी असेल, यू असेल किंवा दे असेल, सर्वनाम किंवा कर्त्याच्या जागी आलेलं असेल तर साध्या वर्तमान काळात डू हे क्रियापद आपण लावतो. पण आता इथे माय मदर म्हणजे शी, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, तर ही असेल, शी असेल किंवा इट असेल तर या डू या क्रियापदाचं डज हे रूप येतं, DOES. S किंवा ES हा प्रत्यय मुख्य क्रियापदाच्या पुढे लावायचा असतो जर ही किंवा शी किंवा इट कर्ता म्हणून आलं असेल तर. ही गोष्ट खूप महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे. माय मदर म्हणजे शी म्हणून तिथे एस लागला, एस लागतो किंवा कधीकधी ES लागतो. या डूला डज ES लागतो, गोला गोज ES लागतो, पण स्टे या क्रियापदाला फक्त एस लागतो. म्हणून माय मदर म्हणजे she stays, he stays, she stays, it stays. पण बाकीचे ही वरची चार असली तर नुसतं स्टे होईल तिथे. I stay, we stay, you stay आणि they stay.
डू आणि डज याप्रमाणे क्रियापद पण चार वरच्या सर्वनामांना नुसतं स्टे, खालच्या तीन सर्वनामं जर कर्ता म्हणून आली तर त्या क्रियापदाला एस किंवा ES लावायचा आणि बोलतानाही उच्चार करायचा. My mother stays with us. Stays जसा पुढे स्लाईट उच्चार होतोय तो त्या एससाठी होतोय. ओके, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. आता पुढचं सेंटेन्स लगेच त्याचप्रमाणे ह्याच रूलनुसार सांगते. We stay with our in-laws. आता इथे मी मगाशी म्हटलं तसं वी आलं म्हणजेच आपण डू किंवा डज काय वापरणार? डू वापरणार, वी आहे म्हणून डू. पण इथे क्रियापद आपलं स्टे हे मुख्य क्रियापद असल्यामुळे नुसतं घ्यायचं आहे ते, त्याला एस किंवा ES लावायचं नाही आहे, म्हणून इथे स्टे झालं पण इथे नुसतं स्टे लिहिलं. काळ आपला सेमच आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. We stay. Okay, clear झालंच असेल दोन वाक्यांवरून. विथ म्हणजे बरोबर, आर म्हणजे आमच्या, इन लॉज. आता इन लॉज म्हणजे सासू आणि सासरे. मराठीत आपण सासू सासरे म्हणतो. सासू सेपरेट म्हटलं इंग्लिशमध्ये तर मदर इन लॉ, सासरे सेपरेट म्हटलं फादर इन लॉ, पण दोघांसाठी एक शब्द इन लॉज. इन लॉज सासू सासरे. अजून एक त्यातली एक गंमत सांगते. इन लॉज, लॉ, लॉ म्हणजे कायदा, मराठीत अर्थ कायदा. कायद्याने ते माझे आईवडील आहेत असं आपण म्हणतो आणि म्हणून इंग्लिशमध्ये तसा आपोआप शब्द आहे इन लॉज. कायद्याने आईवडील असलेले ते माझे सासू सासरे, mother in law, father in law. Okay, we stay with our in-laws, आम्ही आमच्या सासू सासऱ्यांबरोबर राहतो. Next sentence, we stay together. परत same rule, my mother stays, she stays, we stay, we stay, S लागला नाही आहे, वर्तमान काळ आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. We stay आम्ही राहतो, टुगेदर एकत्र, आम्ही एकत्र राहतो. सोपं आहे ते वाक्य. Ours is a united family. आता इथे परत आर्स, आर्स कर्त्याच्या जागी आलं आहे, वी मुख्य सर्वनाम, OUR R हे त्याचं एक रूप, त्याच आरला एस लावला की आमचं अशा अर्थी. आर्स कर्त्याच्या जागी आलं आहे, ओके, म्हणून आर्स is, is म्हणजे आहे, अ युनायटेड फॅमिली, युनायटेड जोडलेली म्हणजे मनाने जोडलेली अशी आमची फॅमिली आहे असं म्हणायचं असेल तर आपण वाक्य असं म्हणू शकतो, ours is a united family, आमची फॅमिली जोडलेली आहे, ओके, मनाने एकत्र आहोत आम्ही अशा अर्थी. Next one, we love and respect each other. We म्हणजे आम्ही, लव प्रेम करतो, अँड म्हणजे आणि, रिस्पेक्ट आदर करतो, Each other, each other एकत्र घ्यायचं कायम. ईच अदर एकमेकांचा, इथे चा लावला आहे. ईच अदर म्हणजे एकमेक, युजली एकमेकांचा असंच आपण लावतो युजली. म्हणून we love and respect each other, आम्ही एकमेकांवर प्रेम करतो आणि आदर करतो. ओके, पुढचं वाक्य, my family consist of my husband, my daughter and myself. आता इथे आपला कर्ता आहे माय फॅमिली, माझी फॅमिली, माझं कुटुंब. कन्सिस्ट, मुख्य क्रियापद कन्सिस्ट, त्याला आपण एस लावला. कन्सिस्ट म्हणजे समावेश असणं, समाविष्ट असणं. माझ्या कुटुंबात समाविष्ट आहेत म्हणजे कोण कोण आहेत माझ्या कुटुंबात ते बोलताना आपण हे क्रियापद वापरू शकतो. मगाच्या नियमानुसार माय फॅमिली, माझी फॅमिली एकच आहे ना, कुटुंब माझं एक आहे, नुसतं सिंगल लिहिलं आहे फॅमिली, एक कुटुंब, म्हणून त्या जागी जर आपल्याला सर्वनाम घालायचं असेल, हे आहे नाऊन म्हणजे नाम येते, जर सर्वनाम आपल्याला घालायचं आहे तर आपण इट घालू. मग रूल काय आपला, ही शी इट असताना डज म्हणजेच क्रियापदाला एस किंवा ES लावायचा असतो. मग इथे कन्सिस्ट हे आपलं क्रियापद मुख्य आहे, त्याला एस लागला आहे कारण माय फॅमिली म्हणजे इट अशा अर्थी आपण ते बोलतो आहे. It consist of, consist सचा स्लाईट उच्चार शेवटी करायचा असतो न विसरता, म्हणजे ग्रॅमॅटिकली ते बोलताना करेक्ट वाटतं. माय फॅमिली कन्सिस्ट ऑफ. परत अजून एक गोष्ट, कन्सिस्ट ऑफ एकत्र घ्यायचं हे, कारण ती फ्रेज म्हणजे वाक्प्रचार आहे. कन्सिस्ट ऑफ समाविष्ट असणं. आता कोण कोण माझ्या फॅमिलीत समाविष्ट आहेत? माय हजबंड माझा नवरा. जर एखादा माणूस पुरुष बोलत असेल तर तो म्हणू शकतो माय वाईफ म्हणजे माझी बायको. माय डॉटर माझी मुलगी. तुम्हाला जर मुलगा असेल तुम्ही म्हणू शकता माय सन, किंवा दोघं असतील तर my son and daughter. And myself मी स्वतः, माय सेल्फ म्हणून माय सेल्फ मी स्वतः, म्हणजे माझा नवरा, माझी मुलगी आणि मी स्वतः हे आमच्या फॅमिलीमध्ये आहेत किंवा ही सगळेजणं माझ्या फॅमिलीत समाविष्ट आहेत. अजून कोणी असेल तर ॲड करूच शकता इथं, आपण कधीही करू शकतो ॲड त्याच्यात. ओके, अशी ही सगळी वाक्यांची गंमत. जोडीला tips मी सांगितल्याच आहेत. काळ आहे सगळ्या वाक्यांचा सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर निश्चितच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनल माझं. आणि thank you very much for watching this video today. Bye.